सोशल मीडियावर दररोज अनेक प्रकारचे मजेशीर आणि थक्क करणारे व्हिडिओ viral होत असतात. सध्या असाच एक व्हिडिओ समोर आला आहे, जो पाहून तुम्हीही थक्क व्हाल. या व्हिडिओमध्ये एक आई फोनच्या नादात चक्क तिच्या बाळाला विसरते. नेमकं काय प्रकरण आहे हे जाणून घेण्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ पाहायलाच हवा. आजकाल phone हा माणसाच्या आयुष्याचा अविभाज्य भाग बनला आहे. चालता, बोलता, उठता, बसता प्रत्येकाला phone हवाच असतो. तासनतास फोनवर बोलणे, रील्स स्क्रोल करत राहणे, फोटो किंवा सेल्फी काढणे, रील शूट करणे, या सगळ्या गोष्टींमध्ये माणूस इतका गुंग झाला आहे की त्याच्या आजूबाजूला काय सुरू आहे याचं भानच राहत नाही. या viral व्हिडिओमध्ये एक आई फोनवर बोलता बोलता रस्त्याने चालत असते, पण फोनवर इतकी गुंतून जाते की तिचं बाळ मागेच राहिलं हे तिच्या लक्षातही येत नाही. व्हिडिओमध्ये दिसतं की एक व्यक्ती त्या बाळाला उचलून आईला हाका मारतो, पण तरीही ती काही ऐकत नाही. अखेर इतर लोक जेव्हा जोरात हाका मारतात तेव्हा तिचं भान येतं. घाबरून ती धावत येते आणि बाळाला कडेवर घेते. हा प्रसंग पाहून कोणीही अवाक होईल. सध्या हा व्हिडिओ तुफान viral होत आहे. कटप्पा या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर केलेल्या या व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये लिहिलं, भयंकर कलियुग, फोनच्या नादात बाळाला विसरली. अनेक युजर्सनी या व्हिडिओवर प्रतिक्रिया देताना संताप आणि आश्चर्य व्यक्त केलं आहे. एका युजरने लिहिलं, हद्दच केली राव, phone इतका महत्त्वाचा नाही. तर दुसऱ्याने म्हटलंय, हे काय पाहावं लागत आहे, चांगलं आहे की मी लग्न केलं नाही. आणखी एक युजर म्हणतो, हे देवा, लोकांना कधी अक्कल येणार? अशा प्रतिक्रिया पाहून एक गोष्ट स्पष्ट होते, या घटनेनं अनेकांच्या मनात खळबळ उडवली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करा आणि SAS bro style चॅनेलला सबस्क्राईब करा.